विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपापल्या पक्षाचा प्रचार करून किंवा निकालानंतर विजयाचा आनंद साजरा करून, नाचून गाऊन किंवा दौरे करून किंवा प्रचार सभांचं नियोजन करून आपण सर्वजण थकला असाल, कोण्याही पक्षाचे असेलात का. आणि मग हा थकवा घालवण्यासाठी मोठ्या शहरात असाल तर चांगल्या क्वालिटीचे नाटक, सिनेमा पाहायला जात असाल, संगीत सभांना जात असाल, ग्रामीण भागामध्ये असाल तर भजन कीर्तन किंवा ग्रामीण नाटक किंवा फार तर तमाशा वगैरे, ज्याला आपण जलसा पार्ट्या वगैरे म्हणतो, अशा ठिकाणी जाऊन आपलं मन रिझवण्याचा प्रयत्न आपण सर्वजण करत असाल आणि तो केलाच पाहिजे. आपण जेव्हा एखाद्या कामामध्ये असतो आणि ते काम पूर्ण झाल्यानंतरचा जो एक सीन येतो, हा सीन वेगवेगळ्या पद्धतीनं घालवल्याशिवाय आपल्या मनालाही करमत नाही अशी परिस्थिती आहे. परंतु आता महाराष्ट्रामध्ये जेव्हा विधानसभेच्या निवडणुका झाल्या, युतीचं सरकार, महायुतीचं सरकार स्थापन झालं, सत्तेवर आलं आणि सत्तेवर आल्यानंतर एक अत्यंत अनोखं ऐतिहासिक आंदोलन महाराष्ट्राच्या एका तालुक्यामध्ये सुरू होत आहे आणि हे आंदोलन पाहण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातल्या राजकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या नागरिकांनी जरूर आलं पाहिजे, अशा प्रकारचं आवाहन मी करतोय. कुठं आहे तो तालुका, काय आहे ते आंदोलन आणि मी आपल्याला का बोलावतोय या विषयावर आज मी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये युती सरकार स्थापन झालं, devendrafadnavis mukhyamantri झाले, एका क्षणामध्ये अजित पवारांनी पाठिंबा दिला, अजित पवार उपमुख्यमंत्री झाले, eknathshinde उपमुख्यमंत्री झाले आणि आमची महायुती कशी मजबूत आहे किंवा हमारा जोड कैसा फेविकॉल का जोड आहे अशा प्रकारचा आविर्भाव हे सगळे महायुतीतले लोक सध्या अंताला दिसत आहेत. परंतु महायुतीमध्ये eknathshinde आणि भारतीय जनता पार्टीचं खरंच मनोमिलन झालं का, किंवा अजित पवार आणि भारतीय जनता पार्टीचं खरंच मनोमिलन झालं का, हा प्रश्न मात्र अगदी छातीठोकपणे होय म्हणता येत नाही, अशा अवस्थेमध्ये लोंबकळत पडलेला आहे. ग्रामीण भागामध्ये अजित पवारांचे कार्यकर्ते हे शाहू फुले आंबेडकरांच्या विचारामध्ये वाढलेले किंवा धर्मनिरपेक्ष विचारामध्ये वाढलेले कार्यकर्ते आहेत. ते भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेला, त्यांच्या कार्यकर्त्याला, त्या कार्यकर्त्यांच्या कार्यपद्धतीला ग्रामीण भागातले भारतीय जनता पार्टीचे अजित पवार गटाचे कार्यकर्ते स्वीकारत नाहीत. तसं ग्रामीण भागामध्ये, ग्रामीण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते आहेत, भारतीय जनता पार्टीचे जे जिल्हा तालुका लेवलवरचे नेते आहेत, ते राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटालाही स्वीकारत नाहीत, अशी परिस्थिती आपल्याला बघायला मिळते आहे. आणि एक अत्यंत महत्त्वाचं आंदोलन Maharastra मध्ये घडतंय. तो तालुका आहे devendrafadnavisांचे अत्यंत लाडके असलेले सहकारी आणि आत्ताचे विद्यमान आमदार अभिमन्यू पवार यांचा तालुका, latur जिल्ह्यातला हा ausa तालुका आहे. आणि या ausa तालुक्यामध्ये अभिमन्यू पवार हे दुसऱ्यांदा या तालुक्याचं नेतृत्व करतायत. ते चांगल्या मताने विजयी झालेले आहेत. तर त्यांच्याच तालुक्यामध्ये, त्यांच्या गावात, शहरामध्ये जी ausa नगरपालिका आहे त्या नगरपालिकेच्या हद्दीमध्ये एक अनोखा आणि ऐतिहासिक आंदोलन आता काही दिवसामध्ये पार पडणार आहे. आंदोलन असं आहे की अभिमन्यू पवारांच्या नेतृत्वाखाली हा तालुका किंवा या तालुक्याचं प्रशासन काम करत आहे आणि नगरपालिकेचा कारभार अत्यंत ढिसाळ आहे आणि कुठलीही सोय या शहरामध्ये उरलेली नाही. कचऱ्याचे ढीग पडलेले आहेत, पाण्याची व्यवस्था नाही, मोकाट कुत्री सुटली आहेत किंवा अनेक ज्या काही नागरिक समस्या आहेत या समस्येच्या विरोधामध्ये अजित पवार गटाचे latur जिल्ह्याचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष आणि ausa नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर afsarshaikh यांनी एक अनोखं आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आणि ते आंदोलनाचं नाव त्यांनी दिलं भोंको आंदोलन. म्हणजे कुत्रे ज्याप्रमाणे भुंकतात अशा पद्धतीनं तहसील कार्यालय नगरपालिकेच्या समोरून, अगदी नगरपालिका समोरून तहसील कार्यालयापर्यंत या afsarshaikh यांचे कार्यकर्ते किंवा राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कार्यकर्ते हे कुत्र्यासारखा भोंकण्याचा भोबो आवाज काढून ते तालुक्याच्या तहसीलदार कार्यालयापर्यंत जाणार आहेत आणि तिथे तहसीलदारांना ते निवेदन वगैरे देणार आहेत. अशा पद्धतीच्या आंदोलनाची घोषणा डॉक्टर afsarshaikh यांनी आपल्या सोशल मीडियावरून आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी सध्या सोशल मीडियावर टाकली. आणि आता या आंदोलनाची चर्चा झाली की अशा पद्धतीचं पहिलंच आंदोलन होतंय आणि मग अजित पवार गटाचे कार्यकर्ते हे कुत्र्याचा आवाज कसा काढतील, कोणाचा आवाज कसा असेल, afsarshaikh या अनोख्या कल्पनेला मूर्त स्वरूप कसं देतील, अशा पद्धतीची चर्चा सुरू असतानाच भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आणि याच नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष श्री kiranappaudage यांनी सोशल मीडियावर आपल्या अनोख्या आंदोलनाचा दुसरा मेसेज टाकला किंवा दुसरी पोस्ट टाकली किंवा तशा पद्धतीचं पोस्टर अगदी छापून पुढे आलं. त्या आंदोलनाचं नाव आहे बिस्किट फेको आंदोलन. बघा, किती म्हणजे मजेशीर आणि ऐतिहासिक आंदोलन आहे की नाही? महाराष्ट्राच्या कुठल्याही जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये अशा पद्धतीचं आंदोलन झालं असेल काय, की जेव्हा नगरपालिका कार्यालयापासून afsarshaikh यांचे कार्यकर्ते आणि afsarshaikh हे कुत्र्याचा भोंभो आवाज करत मुख्य रस्त्यावर येतील, तेव्हा भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आणि ausa नगरपालिकेचे माजी अध्यक्ष kiranappaudage आणि त्यांचे कार्यकर्ते हातामध्ये बिस्किटांचे मोठमोठे बॉक्स घेऊन ते बिस्किट या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या समोर ते टाकतील किंवा त्यांच्या अंगावर टाकतील किंवा त्याच्या हातामध्ये ते खाण्यासाठी देतील. आणि अशा पद्धतीचं एक अनोखं आंदोलन, मी मुद्दाम हा भाग करतोय कारण आंदोलन अनोखं आहे. कुत्र्याच्या आविर्भावामध्ये येऊन प्रशासनावर किंवा भारतीय जनता पार्टीवर किंवा भारतीय जनता पार्टी हटाव आणि ausa बचाव अशा पद्धतीचा नारा डॉक्टर afsarshaikh यांनी दिलेला आहे. आणि भारतीय जनता पार्टीचा कारभार हा अत्यंत चुकीचा आहे आणि त्यांच्या कारभारामुळे शहराचं फार मोठं नुकसान होत आहे, अशा पद्धतीची पोस्ट त्यांनी केलेली आहे. त्याची हेडिंगच आहे की भारतीय जनता पार्टी हटाव आणि ausa बचाव. तर ausa हा अत्यंत चांगला आहे. औशाची नगरपालिका उत्तम काम करते. अभिमन्यू पवारांच्या नेतृत्वाखाली तालुक्याची सर्वांगीण प्रगती होते, शहराची सर्वांगीण प्रगती होते, शेकडो कोटीचा निधी शहरामध्ये आलेला आहे. असं असताना सुद्धा स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या मतलबासाठी, स्वतःचा पक्ष वाचवण्यासाठी किंवा त्यांचं जे आता समर्थन कमी व्हायला afsarshaikh यांचा ausa शहरामध्ये किंवा त्यांची ताकद कमी व्हायला, ही ताकद वाढवण्यासाठी afsarshaikh अशा पद्धतीचं ढोंग करतात आणि मग काही मिळालं की ते शांत बसतात. ते अनेकदा त्यांच्या अधूनमधून अशी आंदोलनं होत असतात आणि मग ते अचानकपणे गुलदस्त्यात जातात किंवा भाषणात सुद्धा ते आंदोलनं ते बांधून ठेवतात. का ठेवतात माहीत नाही, परंतु kiranappaudage यांनी जी पोस्ट केलेली आहे आणि त्यांच्या आंदोलनाचं जे टायटल आहे बिस्किट फेको आंदोलन, खरं म्हणजे या दोन्ही नेत्याचा संपर्क माझा होऊ शकला नाही. त्यांच्या नेमक्या काय भावना आहेत ते जाणून घेण्याचा प्रयत्न मी केला, पण त्या दोघांचा संपर्क होऊ शकला नाही. परंतु kiranappaudage यांच्या टायटलवरून, त्यांच्या आंदोलनाच्या टायटलवरून तर ते afsarshaikh किंवा राष्ट्रवादी काँग्रेसला बिस्किटाचे तुकडे टाकतायत. म्हणजे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये जर आपण किरणप्पांच्या आंदोलनाचा विचार केला तर afsarshaikh यांना काही हवं आहे आणि त्यासाठी ते भोंकतायत किंवा त्यांचं भोको आंदोलन सुरू आहे अशा पद्धतीचा अर्थ त्यामधून निघतो. आणि ते आता जर भोकले तर आम्ही त्यांना बिस्किट टाकायला तयार आहोत, म्हणजे अशा पद्धतीचा अर्थ त्यामधून प्रतीत होतो. त्यामुळं भोको आता कुत्र्यासारखं कसे भुकणार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटांचे कार्यकर्ते आपल्याला बघायचं आहे आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यांना बिस्किट कसं खाऊ घालतात तेही आपण पाहणार आहोत. ही झाली आंदोलनाच्या जी भूमिका आहे किंवा आंदोलन ज्या पद्धतीचं होणार आहे त्या पद्धतीची भूमिका. परंतु डॉक्टर afsarshaikh हे अत्यंत शहाणा आणि कसलेला राजकारणी म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो किंवा ते अत्यंत मजबूत खेळ्या करतात आणि गेले अनेक वर्ष त्यांनी आपलं राजकारण टिकवून ठेवलंय असं आपण म्हणत असतो. पण पहिल्यांदा afsarshaikh यांनी आंदोलनाच्या पद्धतीला जे टायटल दिलं किंवा ज्या पद्धतीचं आंदोलन करण्याचा निर्णय घेतला त्याला kiranappaudage यांनी इतकं तगडं उत्तर दिलेलं आहे किंवा भारतीय जनता पार्टीच्या धुरेणाने त्या आंदोलनाचं जे नाव ठेवलं त्या केवळ एका नावानं डॉक्टर afsarshaikh यांच्या आंदोलनाची हवा पूर्णपणानं निघून गेलेली आहे. किंवा डॉक्टर afsarshaikh हे काय कशा पद्धतीचं आंदोलन करतायत आणि त्यांच्या भोकण्याची पाळी काय येते, ते सरकारमध्ये आहेत, तालुक्यामध्ये किंवा राज्यामध्ये त्यांचं सरकार आहे, महायुती सरकार आहे. अजित पवार हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, अर्थ खातं त्यांच्याकडे आहे. म्हणजे किरणप्पांचं आणि kiranappaudage यांचं आणि afsarshaikh यांचं दोघांचं मिळून सरकार आहे आणि या दोघांचं मिळून maharastra मध्ये सरकार असताना अजित पवारांचा पक्ष भारतीय जनता पार्टीवर भुगतो आहे आणि भारतीय जनता पार्टी अजित पवारांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या तोंडावर बिस्किटाचे तुकडे फेकणार आहेत. ही गोष्ट जेव्हा maharastra ऐकतो तेव्हा maharastra मध्ये भारतीय जनता पार्टीबरोबर अजित पवार हे कितीही आले असले आणि देवेंद्र बरोबर आपली खूप मैत्री आहे असं ते म्हणत असले तरी maharastra च्या ग्रामीण भागामध्ये आजही भारतीय जनता पार्टीचं आणि अजित पवार गटाचं मनोमिलन झालेलं नाही, हे पूर्णपणानं वास्तव आहे. आता maharastra च्या जनतेनं तारखेकडे लक्ष ठेवायचं की अशा पद्धतीचं अनोखं आंदोलन ausa मध्ये, ausa शहरामध्ये कधी होणार आहे त्याची तारीख मी आपल्याला जरूर कळवणार आहे, कारण दोन्ही नेत्यांनी अद्याप तारखेची घोषणा केलेली नाही. पण त्यांनी जर या आंदोलनाची तारीख जाहीर केली तर maharastra तल्या तमाम राजकीय लोकांनी हे आंदोलन पाहण्यासाठी ausa त जरूर यावं आणि ज्यांना ज्यांना करमणूक पाहिजे अशा सगळ्या मंडळींनी यावं. आपण आता थकला असाल राजकारणामध्ये, प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये अनेक महिना दोन महिने सातत्याने आपल्याला जे परिश्रम झालेले असेल हा श्रमपरिहार असेल. ausaमध्ये येऊन अशा पद्धतीचं राष्ट्रवादीचं भुकणं आणि त्यांच्यावर भारतीय जनता पार्टीचं बिस्कुट टाकणं हे आंदोलन जर आपण पाहाल तर आपल्या डोळ्याचं पारणं निश्चितपणानं फिटल्याशिवाय राहणार नाही. आणि अजित पवारांच्या गटाची आणि भारतीय जनता पार्टीची नेमकी maharastra मध्ये काय अवस्था आहे त्याची कल्पना सुद्धा आपल्याला आल्या वाचून राहणार नाही. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना, संपूर्ण maharastra ला या माध्यमातून आवाहन करतो, विनंती करतो की डॉक्टर afsarshaikh औशाचे माजी नगराध्यक्ष आणि श्री kiranappaudage औशाची माजी नगराध्यक्ष, या दोन माजी नगराध्यक्षांचं भोंको आणि बिस्किट फेको हे आंदोलन पाहण्यासाठी आपण जरूर यावं. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नावर रोखठोक भाष्य करण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज maharastra चा.